चेंबूर वाशीनाका येथे सकल बौद्ध समाजाने केले साखळी उपोषण. महाबोधी महाविहार ब्राह्मण मुक्त करण्यासाठी हे साखळी उपोषण करण्यात आले. तसेच माता रमाई फाउंडेशनचे अध्यक्ष व सर्व आंबेडकरी युवकांचे श्रद्धास्थान ॲडव्होकेट अमन आनंदराज आंबेडकर तसेच माता रमाई फाउंडेशन यांचे सरचिटणीस ॲडव्होकेट लखनजी व सुरेश मोहिते, वंचित बहुजन माथाडी कामगार जनरल युनियनचे महाराष्ट्र सरचिटणीस तसेच युनियनचे महाराष्ट्र संघटक सुनील भाऊ लोखंडे, दक्षिण मुंबईचे माथाडी विभागाचे सन सेक्रेटरी जाधव हे या कार्यक्रमात सहभागी झाले होते.
गेल्या फेब्रुवारीपासनं बोधगया येथे ह्या मुद्द्याची सुरुवात झाली होती. गेल्या अनेक महिन्यांपासनं आमचा भिक्खू संघ त्या ठिकाणी उपोषण करत आहे, आंदोलनं करत आहेत, पण त्यांच्यावरती कुठल्याही पद्धतीचं उत्तर इथल्या प्रशासनाच्या माध्यमातून दिलं गेलेलं नाही आहे आणि आता याचे पडसाद हे संपूर्ण महाराष्ट्रभर उमटणार आहेत. आज मुंबईमधल्या काही आंबेडकरी संघटनांनी एकत्रित येऊन ह्या वाशीनाका विभागामध्ये साखळी उपोषण आज फक्त महिलांच्या माध्यमातून गेल्या 3 दिवसापासून पार पडत आहे. मागच्या महिन्यामध्ये चेंबूर येथे सुद्धा अशाच पद्धतीचं एक साखळी उपोषण पार पाडलं होतं. आज वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील इथल्या स्थानिक महिलांशी संपर्क केलेला आहे. फोन कॉलच्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. सन्माननीय अमन साहेब देखील आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून जसा हा मुद्दा समोर येतोय तसं वंचित बहुजन आघाडी असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, तसंच रिपब्लिकन सेना असेल, आपल्या माध्यमातून विविध उपक्रम, आंदोलनं या संदर्भात राबवत आहेत. वंचित बहुजन आघाडीने गेल्या अनेक महिन्यांपासनं सिग्नेचर कॅम्पेन महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये राबवलं होतं. शिवाय बाळासाहेब आंबेडकर, भीमरावसाहेब आंबेडकर त्या बिहार जिथे हे आंदोलन चालू आहे तिथे देखील जाऊन आले होते. आणि जर काय हे आंदोलन शासनाच्या वतीने आमच्या जर मागण्या ह्या पूर्ण नाही झाल्या तर हे आंदोलन आणखी तीव्र करण्याच्या तयारीमध्ये इथला मुंबईतला आंबेडकरवादी आहे आणि याचे पडसाद आता संपूर्ण जगभरामध्ये उमटायला चालू होतील. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून हे आंदोलन चालू आहे. तिथे सध्या निवडणुकांचा सर्व माहोल आहे आणि याच्यामध्ये बऱ्याचशा पक्षांचे प्रतिनिधी येऊन तिथे भेटी देत आहेत, पण कुणीही या मुद्द्यावरती काम करायला तयार नाही आहे किंवा ह्या प्रश्नावरती बोलायला, स्टेटमेंट द्यायलासुद्धा तयार नाही आहेत. तर मला खरं तर या लोकांकडून, आमच्या आंबेडकरवादी समूहाला या लोकांकडून कुठल्याही पद्धतीची अपेक्षा नाही आहे की ते आमच्या मुद्द्याला तडीस नेतील, पण त्यांना फक्त एक सांगावंसं वाटतं की जर का ह्या मुद्द्यावरती जर तुम्ही लवकरात लवकर कुठल्याही पद्धतीची आमच्या ज्या मागण्या आहेत, BT act रद्द झाला पाहिजे, तशा पद्धतीचं जर तुम्ही हे नाही केलं तर मग आम्ही मात्र हे आंदोलन कायम ठेवू.
सर्वांना जय भीम. तर मला आपल्याला माहिती असेल की इकडे मागच्या 3 दिवसापासून इकडे जे आंदोलन चाललं आहे आणि खास करून इकडे हे जे आंदोलन चाललं आहे ते इकडच्या या वॉर्डातल्या सगळ्या महिला असतील त्यांनी हे आंदोलन त्यांच्या हाती घेतलं आहे. आपण बघत असाल मागच्या काही महिन्यांपासून इकडचे सगळे दलित, बौद्ध आणि इकडे पक्ष न बघून सगळे आपला धर्म बघून सगळे जे रस्त्यावरती येत आहेत, हे छोट्या छोट्या त्यांच्या त्यांच्या वस्तीच्या बाहेर किंवा त्यांच्या त्यांच्या वॉर्डामध्ये जे आंदोलनं करतायत, हे आंदोलन जे आता छोटं छोटं चाललं आहे ते या सरकारला पण सुद्धा आता माहीत नाही. बट जेव्हा हे आंदोलन जेव्हा एक मोठी हाक मारल्या जाईल अख्ख्या महाराष्ट्राभरात नव्हे तर अख्ख्या देशामध्ये, तेव्हा या सरकारला समजायला, तेव्हा या सरकाराच्या त्या सरकाराला समजेल की त्यांनी कोणाशी वाद घातला आहे. आंबेडकरी अनुयायी आहेत ते बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आहे त्याच्यावरती चालणारी लोक आहेत. कधीही आंबेडकरी अनुयायी हा कायदा मोडत नाही आणि कधीही स्वतः कायदा त्याच्या हाती घेत नाही. आता सध्या आपल्याला सर्वांना माहिती असेल की जे आपले बाळासाहेब आहेत, आनंदराज साहेब आहेत आणि भीमराव साहेब आहेत, त्यांनी जे सगळ्यांना कार्यकर्त्यांना असू दे, पदाधिकाऱ्यांना असू दे, सगळ्या पक्षांना असू दे, त्या सगळ्यांना आदेश दिलेत की तुम्ही कुठलाही कायदा हाती घेऊ नये. म्हणून हे शांततेत सगळे आंदोलन करतायत आणि जर शांततेत आंदोलन नसेल होत तर आम्हा सर्वांना माहिती आहे हा कायदा कसा वापरायचा आणि कायदा कुठे वापरायचा.
बघा, आपण जर बघता की अनेक दिवसापासून हा प्रश्न ऐरणीवरी आहे आणि खऱ्या अर्थाने हा कायदा ज्यावेळेस बनवला 1949 साली, त्यावेळेस कोणाचं सरकार होतं? जर त्यांनी हा कायदा बौद्धांच्या बाजूने केला असता आणि बौद्धांना ते जर महाबोधी महाविहार जर मिळालं असतं तर कुठेतरी त्यांनी हिंदूंचं मतदान गमावलं असतं. त्यामुळे ते कधीच विचार करणार नाहीत की बौद्धांना बौद्धांचं महाबोधी बुद्धविहार मिळायला पाहिजे. त्यामुळे आम्हाला जर सहजासहजी जर आंदोलनाच्या म्हणजे सहजासहजी जर आम्हाला कुठलीही गोष्ट मिळाली असती तर असं आंदोलन करायची वेळ आली नसती. त्यामुळे आंबेडकरवाद हा मुळातच आंदोलनासाठी आहे आणि आम्ही हा प्रामाणिक आमच्या भूमिका नेहमी कायम मांडत आलेलो आहेत. आम्हाला इतर धर्मासंदर्भात बोलायचं नाही, पण आम्हाला जनतेला सांगायचं आहे की जर मुस्लिमांची मस्जिद मुस्लिमांच्या आधिपत्याखाली आहे, ख्रिश्चनांचं चर्च त्यांच्या आधिपत्याखाली आहे, जैनांची मंदिरं किंवा गुरुद्वारा शीख धर्मियांकडे आहे, तर बौद्धांचं का नको? आमची मागणी आहे, फक्त छोटी मागणी आहे, ती त्यांनी पूर्ण करण्यासाठी हे आंदोलन अनेक दिवसांपासून सुरू आहेत. आज महिला कार्यकर्त्या उपोषणासाठी येथे बसलेले आहेत आणि त्यांनीसुद्धा आता कंबर कसली आहे की आंदोलनामध्ये त्या कुठेही पाठीमागे नाही राहणार. बघा, केंद्र सरकार आता ज्या पद्धतीचं सरकार आहे हे तुम्हालाही माहीत आहे, ते हिंदुत्ववादी सरकार आहे, RSSच्या विचारधारेखाली चालतं आणि RSS किंवा हिंदुत्ववादी विचारधारा ही कधीच हे करणार नाही की बौद्धांना कुठेतरी न्याय मिळायला पाहिजे. बौद्ध हा भारतामधला दुसरा सुशिक्षित वर्ग आहे. आपण बघत आहात की जर ह्या सुशिक्षित वर्गाला जर राजकीयदृष्ट्या किंवा सामाजिक किंवा धार्मिकदृष्ट्या जर मोठं वलय जर मिळालं तर नक्कीच हा समाज पुढे येऊन खूप मोठी परिवर्तन घडू शकतो. त्यामुळे केंद्र सरकार किंवा बिहार नितीश सरकार हे दोघेही बौद्धांना कधीही पुढे येऊ देणार नाही. त्यामुळे ते त्यांचे प्रयत्न करत आहेत, आम्हीही कुठे पाठी हटणार नाहीत. हा लढा आणखीन तीव्र करण्याच्या प्रयत्नात आहोत. आपल्या आणि आमच्या पाठी पूर्ण आंबेडकर परिवार आहे, त्याच्यामुळे आमची शक्तीही द्विगुणित होत आहे. त्यामुळे हा लढ्यासाठी आम्ही शेवटच्या स्तरापर्यंत जायला सुद्धा तयार आहोत.
सर्वप्रथम इथे जेवढ्या पण महिला या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या त्या महिलांचं मी मनपूर्वक आभार मानतो. ज्या संस्थेने इथे आयोजन केलेलं उपोषण त्यांचं देखील मी मनपूर्वक आभार मानतो. आज आमचे युवा नेते आनंदराज आंबेडकर साहेब इथे आलेले आहेत, कारण ह्या आंदोलकांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. माईकवरून बाळासाहेब आंबेडकरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. भीमराव साहेबांनी कालच या सगळ्या महिला मंडळाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं हे आंदोलन आणि हे आंदोलन करत्या जेवढ्या महिला आहेत त्यांचा मी स्वतः महाराष्ट्र माथाडी कामगारांच्या वतीनं खूप मोठा ऋणी आहे, कारण हे असे आंदोलन महाराष्ट्रात कुठेच झालं नाही. मला वाटतं महाराष्ट्रामधलं हे पहिलं आंदोलन आहे जे महिला करतायत, यांचं नेतृत्व महिला करतायत. त्याच्यामुळं आम्हाला खूप अभिमान वाटतो या महिलांचा. त्याच्यामुळे या महिलांचा खूप खूप आभार.